सुलतानिया नगर परिसरात प्लेग्राउंड व मिनी अम्युझमेंट पार्कचे आमदार फारुक शहा यांच्या हस्ते करण्यात आले लोकार्पण. धुळे मनपा क्षेत्रात मूलभूत सोयी सुविधांच्या विकास योजनेअंतर्गत सर्वे नंबर चारशे छत्तीस येथे प्लेग्राउंड व मिनी अम्युझमेंट पार्क या चार कोटी रुपये कामाच्या लोकार्पण शनिवारी सोळा मार्च रोजी धुळे शहराचे आमदार फारुक शाह यांच्या हस्ते करण्यात आला. धुळे शहरात आमदार फारुक शाह यांच्या हस्ते प्रथमच धुळे शहरातील अम्युझमेंट पार्कसाठी निधी उपलब्ध करण्यात आलेला आहे. धुळे शहरात विरंगुळ्यासाठी एक सुद्धा गार्डन नसल्यामुळे महिला आणि मुलांना कुठेच फिरण्याची अशी सोय नाही. तसेच वयोवृद्धांना सुद्धा कुठेच मॉर्निंग वॉक व फिरण्याची सोय नसल्यामुळे हे बघून आमदार फारुक शाह यांनी धुळे शहराच्या महिलांना सोयीचे होईल असे अम्युझमेंट पार्कसाठी व प्ले ग्राउंडसाठी शासनाकडून निधी उपलब्ध करून दिला व आज त्याचे लोकार्पण करण्यात आले. अल्पसंख्याक भागात एक सुद्धा गार्डन नसल्यामुळे या भागातील महिलांना, मुलांना कुठेच विरंगुळ्यासाठी गार्डन नव्हते. या पार्कमध्ये मुलांसाठी खेळणी व वॉटर पार्क सारखे साधन आहे, तसेच सुंदर असे गार्डन आहे व यामध्ये संध्याकाळी व सकाळी मॉर्निंग वॉकसाठी वृद्धांना जागा सोडण्यात आलेली आहे. यामुळे पार्कमुळे या भागातील नागरिकांमध्ये समाधान व्यक्त होत आहे. यावेळी अनेक पदाधिकारी व कार्यकर्ते आणि परिसरातील नागरिक देखील मोठ्या संख्येने उपस्थित होते. धुळे क्राईम न्यूजसाठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
आज प्रभाग क्रमांक एकोणावीस येथे एका मिनी अम्युजमेंट पार्कचा लोकार लोकार्पण माझ्या हस्ते करण्यात आलेला आहे. आपण बघितलं असेल की मी निवडून आल्यापासून आज ह्या क्षणापर्यंत धुळे शहराचा सर्वांगीण विकास कसा व्हावा त्यासाठी काम करतो आहे. मी कुठलाही पक्षपात किंवा कुठलाही जातीभेद न करता सर्वांना सोबत घेऊन, सर्व घटकांना सोबत घेऊन आणि शहराचा विकास कसा व्हावा त्यासाठी काम करतो आहे. मी प्रत्येक क्षेत्रात कामं केले. आता आमच्या जे महिला जिल्हाध्यक्ष आहेत दीपा मॅडम यांनी पण आपल्या भाषणात सांगितलं की आम्ही वैद्यकीय क्षेत्रामध्ये तसेच रस्ते केले, गटारी केले. त्याच धर्तीवर आम्ही पूर्ण शहरात चार ठिकाणी अभ्यासिका बांधले.
आणि शहरात जास्तीत जास्त इमारती बांधण्याचा विक्रम मी केलेला आहे. आपण बघितलं असेल, एक प- पन्नास कोटीची एक प्रशासकीय इमारत, तसेच आर टी ओ ऑफिस एक बारा कोटी रुपये खर्चून, तसेच राज्य उत्पादन शुल्काची इमारत, एक लेडीज हॉस्टेल आणि त्याचप्रमाणे पूर्ण शहरात जे जे जिथे जिथे ज्या ज्या कामाची गरज होती ते काम करण्याचा मी पूर्णपणे प्रयत्न केलेला आहे आणि यापुढेही कर करत राहणार.